होमगार्डने 4 महिन्यांमध्ये केलेल्या कर्तव्याचं रखडलं मानधन. ना 4 महिन्यांमध्ये केलेल्या कर्तव्याचं मानधन ना बोनस. दिवाळीचा सण म्हणजे आनंद, प्रकाश आणि ऐक्याचा उत्सव. महाराष्ट्र सरकारकडून सर्व शासकीय कर्मचाऱ्यांना दिवाळी बोनस जाहीर झाला आहे. सर्व कर्मचारी वर्गात उत्साहाचे वातावरण आहे. सरकारी काम करणारे असू या प्रायव्हेट, परंतु या आनंदोत्सवाच्या प्रकाशात अजूनही काही जण अंधारात आहेत, ते म्हणजे महाराष्ट्र होमगार्ड सैनिक. होमगार्ड सैनिकांना दिवाळीचा बोनस तर लांबच राहिला. होमगार्ड सैनिकांनी 4 महिन्यांमध्ये जे कर्तव्य केले आहे त्याचं मानधनसुद्धा होमगार्ड सैनिकांना दिवाळीला भेटलेले नाही. 7 ऑक्टोबर 2025 रोजी धनादेश आलेला असून देखील अद्यापपर्यंत सदरील रक्कम होमगार्ड यांच्या खात्यात जमा झाली नाही, मिळालेली नाही. दिवाळीच्या सणाचा दिवस उजाडला, कशी होणार होमगार्ड सैनिकांची दिवाळी साजरी? महाराष्ट्र राज्याच्या सणोत्सव, मोर्चे, कायदा सुव्यवस्था, दुष्काळ, आपत्कालीन परिस्थिती, युद्ध, महामारी, भूकंप, वाहतूक नियंत्रण, निवडणूक या सर्व सेवांमध्ये नेहमी अग्रस्थानी असणारा हा वर्ग आज तगायत संघटनेला 79 वर्ष झाली तरी महाराष्ट्र होमगार्ड हा अन्यायाच्या छायेत उभा आहे. इतर राज्य रेग्युलर झाले, परंतु आपलं महाराष्ट्र राज्य 79 वर्ष झाले तरी आजही तसंच आहे. दिवाळीचा दिवस उजाडला, पण होमगार्डचा दिवा मात्र विझलेला आहे. आता 79 वर्षाचा वनवास संपून महाराष्ट्र राज्याचा गृह खातं आता तरी होमगार्ड सैनिकांचा दिवा पेटवणार का? होमगार्ड म्हणजे फक्त अर्धवेळ कर्मचारी नव्हे, तर राज्याच्या प्रत्येक संकटात लोकांसाठी जीव धोक्यात घालतात. महाराष्ट्र राज्याचे गृह खातं आता तरी होमगार्डने 4 महिन्यांमध्ये केलेल्या कर्तव्याचे मानधन आणि दिवाळी बोनस लवकरात लवकर होमगार्डच्या खात्यावर टाकून होमगार्डची दिवाळी गोड करण्याचा प्रयत्न करावा, अशी मागणी सर्व होमगार्ड सैनिकांनी केली आहे.